शिक्षक आमदार निवडणुकीसाठी मतदार नोंदणी अभियान. डॉक्टर बी.पी. रोंगे यांनी हाती घेतले शिवधनुष्य. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वातावरण असताना पंढरपूर येथील स्वेरी महाविद्यालयाचे संस्थापक डॉक्टर बी.पी. रोंगे सर मात्र पुढील वर्षी होणाऱ्या शिक्षक आमदार निवडणुकीसाठी मतदार नोंदणी अभियान राबविण्याच्या कामात व्यस्त झाले आहेत. कुठलीही निवडणूक असली तरी मतदार जागृती अत्यंत महत्त्वाची असते आणि हेच पवित्र काम डॉक्टर बी.पी. रोंगे सर यांनी हाती घेतले आहे. शिक्षक मतदारसंघासाठी पुणे झोनमध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. या निवडणुकीसाठी हे अभियान राबवले जात आहे. यापूर्वी जरी मतदारांनी नोंदणी केली असली तरी आधीची नोंदणी रद्द झाल्यामुळे आता पुन्हा नव्याने नोंदणी करणे आवश्यक बनले आहे. शिवाय पूर्वी प्रोफेशनल म्हणजेच व्यावसायिक संस्थांचे शिक्षक मतदारसंघासाठी नोंदणी करत नव्हते. ह्यावेळेस मतदार नोंदणीची जागरूकता स्वेरीचे संस्थापक डॉक्टर बी.पी. रोंगे सर यांनी पहिल्या दिवसापासून शिक्षक मतदार नोंदणीच्या प्रक्रियेला सुरुवात केल्याने सर्वच सुमारे 1825 संस्थांमधील शिक्षक आपली नोंदणी मतदानासाठी करत आहे. डॉक्टर रोंगे यांच्या प्रयत्नाला मतदारांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागलेला आहे. या नोंदणी अभियानात राजकीय अथवा सामाजिक संघटनेकडून मोठ्या प्रमाणात अर्ज स्वीकारले जाणार नाही, परंतु कुटुंबातील सदस्यासाठी एकत्रितपणे अर्ज करता येऊ शकतात, अशी माहिती डॉक्टर बी.पी. रोंगे यांनी दिली. मतदार नोंदणीसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशी सुविधाही उपलब्ध आहे. या मतदार नोंदणीसाठी 3 वर्षांपूर्वी पदवी प्राप्त केलेली असणं किंवा इतर समकक्ष शैक्षणिक पात्रता असणे आवश्यक आहे. अधिकाधिक मतदारांची नोंदणी करण्यासाठी डॉक्टर बी.पी. रोंगे यांनी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू केले असून पुणे विभागात विक्रमी नोंदणी होण्याचे संकेत मिळत आहे. शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीसाठी अशा प्रकारे मतदार नोंदणी अभियान हे बहुधा पहिल्यांदाच होताना दिसत असून डॉक्टर रोंगे यांच्या या प्रयत्नाला प्रतिसाद देखील चांगला मिळू लागला आहे. मतदार जागृतीचे मोठं काम रोंगे यांनी हाती घेतल्यामुळे शिक्षक मतदारातूनही डॉक्टर रोंगे यांना धन्यवाद दिले जात आहे.